प्रत्येक तालुक्याला मंगल कार्यालय उभारणार, जिल्हा नियोजनाचा निर्णय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सूचनेवरून प्रस्ताव सादर करण्याचे आदेश. SANGLI जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून प्रत्येक तालुक्यात मंगल कार्यालय उभा करण्याचा निर्णय बुधवारी झालेल्या समितीच्या बैठकीत घेण्यात आला. गोरगरीब आणि गरजू लोकांना याचा लाभ होईलच, पण त्याच्या देखभाल दुरुस्तीमधून संबंधित ग्रामपंचायतीलाही उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल, अशी सूचना आमदार गोपीचंद पडळकर यांनी मांडली. यावरून पालकमंत्री सुरेश खाडे यांनी प्रशासनाला तसे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले. बुधवारी पालकमंत्री खाडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. सभेत बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी जिल्हा परिषदेच्या मॉडेल स्कूल आणि स्मार्ट PHC या उपक्रमाबद्दल प्रशासनाचे अभिनंदन केले. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतही SANGLI जिल्ह्यातील या उपक्रमाबद्दल कौतुक करण्यात आले असून दोन्ही उपक्रम अजून गतीने राबवावेत अशी मागणी आमदार पडळकर यांनी केली. या माध्यमातून शाळांमध्ये चांगल्या सुविधा निर्माण होऊन ग्रामीण भागातील गुणवान विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला चालना मिळेल. ग्रामीण भागातील नागरिकांना चांगला आरोग्य सुविधा उपलब्ध होतील असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर ग्रामीण भागात गोरगरीब बारा बलुतेदार समाज राहतो. सध्याच्या महागाईच्या काळात विवाहासारखे कार्यक्रम करणे या बहुजन समाजाच्या आवाक्याबाहेरचे बनले आहे. मंगल कार्यालयाचे भाडे 50,000 ते 1 लाखापर्यंत असते, त्यामुळे त्यांना हे परवडत नाही. त्यामुळे जर प्रत्येक तालुक्यात शासकीय जागांमध्ये 3 ते 4 मंगल कार्यालये उभी करावीत, त्यासाठी लागणारा निधी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून देण्यात यावा. या कार्यालयांची देखभाल दुरुस्ती संबंधित गावच्या ग्रामपंचायतीकडे सोपवण्यात यावी. त्यामुळे मॉडेल स्कूल स्मार्ट PHC प्रमाणे SANGLI जिल्ह्याचा मंगल कार्यालयाचा उपक्रम राज्यात आदर्श ठरेल असं मत पडळकर यांनी व्यक्त केले.
जिल्हा नियोजननं तो हातात घ्यावा. ज्या पद्धतीनं माननीय डुडी साहेब इथं मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदला होते, त्यांनी मॉडेल स्कूल आणि स्मार्ट PHCचा कार्यक्रम हातात घेतला आणि राज्य सरकारनं तो आता मॉडेल म्हणून पूर्ण राज्यामध्ये स्वीकारला. त्याच धर्तीवरती SANGLI जिल्हा नियोजननं या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, 18 पगड जातीतले 12 बलुतेदार लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या राहण्याचीच अडचण आहे. आता 10 बाय 10च्या खोलीमध्ये ते पिढ्यानपिढ्या राहतात, तर त्यांना अंगण राहायचा विषयच राहिला नाही. आता ज्यांना शेती ते शेतात राहायला गेले, परंतु जे गावात राहतात आणि त्यांच्याकडे अंगण नाही काही नाही, तर ह्यांना आता एखाद्या मंगल कार्यालयात त्यांचा लग्नाचा कार्यक्रम आहे, साखरपुड्याचा कार्यक्रम आहे किंवा अन्य काही कुठले कार्यक्रम असतील, तर त्यांना 70,000पासून 1 लाख रुपयेपर्यंत भाडं आहे. ते भाडं या सर्वसामान्य लोकांना परवडणारं नाही. म्हणून माननीय पालकमंत्री महोदयांच्याकडे मी विनंती केली की आपण आपल्या जिल्हा नियोजनमधून त्यामध्ये काही आमदारांचा फंड वापरा, काही खासदारांचा फंड वापरा, 15व्या वित्त आयोगाचे पैसे वापरा, 25-15चे पैसे वापरा, परंतु जिल्ह्यामध्ये किमान 20 ठिकाणी पहिल्यांदा मॉडेल म्हणून अशा पद्धतीची मंगल कार्यालये तुम्ही निर्माण करा आणि त्याचा ताबा हा ग्रामपंचायतकडे द्या की जेणेकरून 5,000 रुपयेमध्ये किंवा जास्तीत जास्त 10,000 रुपयेमध्ये हे मंगल कार्यालय तिथल्या सर्वसामान्य लोकांसाठी उपलब्ध होईल आणि ग्रामपंचायतीच्या इन्कममध्येही चांगला भर पडेल. तर माननीय पालकमंत्री महोदयांनी हा जो मी मुद्दा मांडला तो त्यांनी मान्यता दिलेली आहे. तर जिल्ह्यात असे काही ग्रामपंचायती असतील ज्या मोठ्या आहेत, ज्यांच्याकडे ग्रामपंचायतीची जागा आहे, तर त्यांनी प्रस्ताव जिल्हा नियोजनकडे द्यावेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.